yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
बारा जुलै रोजी कोणाचे वाजणार बारा? भाजप, शिंदेसेना, अजितदादा गट काठावर.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी बारा अर्ज आले असून बारा जुलै रोजी आमदार गुप्त पद्धतीने मतदान करून विधान परिषदेचे नवनवीन अकरा आमदार निवडतील. भाजपकडून पंकजा मुंडे, सदाभाऊ खोत, परिणय फुके, योगेश टिळेकर, अमित गोरखे या पाच जणांना उमेदवारी देण्यात आली आहे. उद्धव ठाकरे यांनी स्वतःचे निकटवर्ती मिलिंद नार्वेकरांना उमेदवारी दिली आहे तर अजितदादा गटाचे राजेश विटेकर आणि शिवाजी गर्जे या दोघांना उमेदवारी दिली आहे. काँग्रेसकडून पुन्हा प्रज्ञा सातव यांना उमेदवारी दिली आहे. शिंदे सेनेने भावना गवळी आणि कृपाल तुमाले यांना उमेदवारी दिली आहे तर शेकापकडून जयंत पाटील आपले नशीब आजमावत आहेत. या निवडणुकीसाठी तेवीस मतांचा कोटा निश्चित केला आहे, म्हणजे तेवीस आमदारांपाठीमागे एक नवीन आमदार निवडून येऊ शकतो. भाजपचे एकशे तीन आमदार आहेत, त्यामुळे त्यांना पाचवा उमेदवार निवडून आणण्यासाठी बारा मतांची गरज आहे. शिंदे सेनेचे एकोणचाळीस आमदार आहेत, त्यांचे दोन आमदार निवडून आणण्यासाठी आणखी सेहेचाळीस मतांची गरज आहे. अजितदादा गटाचे चाळीस आमदार असून त्यांना दोन उमेदवारांना निवडून आणण्यासाठी सेहेचाळीस मतांची गरज आहे. काँग्रेसकडे सदतीस आमदार आहेत, त्यामुळे त्यांचा उमेदवार प्रज्ञा सातव सहज निवडून येतात. त्यांच्याकडे अतिरिक्त अशी जवळपास चौदा मते आहेत. उद्धव सेनेकडे पंधरा आमदार आहेत, त्यामुळे मिलिंद नार्वेकर यांना निवडून आणण्यासाठी त्यांना आठ ते दहा मतांची गरज आहे. शरद पवार गटाकडे शेकापचे जयंत पाटील हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या पाठिंब्यावर लढत असून त्यांना दहा ते अकरा मतांची गरज आहे. बारा जुलै रोजी होणाऱ्या मतदाना दिवशी घोडेबाजार होणार हे अटळ आहे. त्यामुळे आमदारांची पळवापळवी आणि मतविभाजनाचे टेन्शन सर्वच पक्षाला आहे. कोणाचे बारा वाजणार हे बारा जुलै रोजी कळणार आहे. आषाढी यात्रेनिमित्त उद्यापासून विठ्ठलाचे दर्शन चोवीस तास घेता येणार. आषाढी वारीच्या तयारीसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पंढरीला सरप्राईज व्हिजिट करणार. Solapur आत आजपासून बारा जुलैपर्यंत होणार लॉन टेनिस स्पर्धा. पाकिस्तान, बांगलादेश, दुबईसह एकशे दहा खेळाडू झाले सहभागी. टी ट्वेंटी भारत झिम्बाब्वे मालिका आजपासून सुरू होणार. मालिकेतील पहिला सामना आज साडेचार वाजता हरारे येथे सुरू होणार. नाशिकमध्ये अँटी करप्शनची हॅट्रिक. एकाच दिवसात महावितरणचे अभियंता किसन कोपनर, गटविकास अधिकारी मच्छिंद्रनाथ धस आणि येवला उपविभागीय कार्यालयातील कारकून जनार्दन रहाटळ पैसे घेताना रंगे हात पकडले.
Swaraj Constructions and Developers, ready possession two B H K flat उपलब्ध. उपलब्ध सुविधा: दर्जेदार बांधकाम, प्रशस्त पार्किंग, बॅकअपसह दोन लिफ्ट्स, उत्तम कनेक्टिव्हिटी, नामवंत बँकेकडून गृहकर्ज उपलब्ध. स्पर्श हॉस्पिटल समोर, वसंत विहार, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणसाठ अठ्याहत्तर चौऱ्याहत्तर.
पुण्यातील बालगंधर्व गुणगौरव पुरस्कार गायक पंडित महेश काळे यांना जाहीर. पंधरा जुलै रोजी पुरस्कार वितरण सोहळा. एक लाख अकरा हजार एकशे अकरा आणि स्मृतिचिन्ह असे पुरस्काराचे स्वरूप. राज्य शासनाच्या वतीने देण्यात येणाऱ्या विविध कृषी पुरस्कारासाठी प्रस्ताव सादर करण्याचे Solapur जिल्हा कृषी कार्यालयाचे आवाहन. तब्बल तीनशेहून अधिक सायकलिस्टचा सहभाग असलेली सायकलवारी पंढरीत येणार. आज सायंकाळी दीड हजार सायकलिस्ट करणार गोल रिंगण. आषाढी यात्रेसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे वाखरी ते पंढरपूर असा पायी प्रवास करणार. मुख्यमंत्र्यांचे ओएसडी मंगेश चिवटे यांची माहिती. पालकमंत्री चंद्रकांत पाटील Solapur आत. सेटलमेंट ग्राउंड येथे महिलांचा होणार कृतज्ञता मेळावा. पवित्र पोर्टलमधून Solapur झेडपीला दुसऱ्या टप्प्यात मिळाले चोवीस प्राथमिक शिक्षक. दहा जुलै रोजी मनोज जरांगे पाटील यांच्या उपस्थितीत धाराशिवमध्ये होणाऱ्या मराठा शांतता रॅलीसाठी Solapur जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणावर मराठा बांधव सहभागी होणार. ब्रिटनचे पंतप्रधान ऋषी सुनक यांच्या हुजूर पक्षाचा झाला दारुण पराभव. मजूर पक्षाने पार केला चारशेचा आकडा. किंग स्टार्मर होणार पंतप्रधान. ब्रिटनच्या निवडणुकीत प्रथमच भारतीय वंशाचे झाले विक्रमी असे सव्वीस खासदार.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.
बारा जुलैपासून झारखंडच्या रांचीमध्ये होणार राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या प्रांत प्रचारकांची वार्षिक बैठक.
श्री तुळजाभवानी मातेच्या चरणी चिन्मय मूर्ती संस्थानचे माधवानंद महाराजांनी अर्पण केला साडे अकरा तोळ्यांचा सुवर्णहार. जोगेश्वरी भूखंड घोटाळा प्रकरणी रवींद्र वायकरांना मुंबई पोलिसांकडून क्लीन चिट, सर्व गुन्हे मागे. नाना पटोले म्हणाले, काँग्रेस स्वबळाची चाचपणी करत असून राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघातील इच्छुकांकडून अर्ज मागवले. नीरज चोप्राच्या नेतृत्वाखाली अठ्ठावीस खेळाडू सहभागी होणार. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारत तिरंगा फडकावण्यासाठी सज्ज.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामय रेसिडेन्सी, गट नंबर एकशे आठ, हिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. N A bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती सात बारा उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व ॲम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस छप्पन्न शून्य एक तेवीस आणि चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठावन्न चौऱ्याऐंशी अकरा. प्रकल्प सल्लागार राना हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. Gift vouchers: प्रत्येक प्लॉट खरेदीदारास दोन हजार चौरस फुटापर्यंत पंचावन्न इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि दोन हजार चौरस फुटावरील खरेदीदारास पंचावन्न इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.
आज राज्यात पडणार मुसळधार पाऊस. बहुतांश भागात पावसाचा येलो अलर्ट जारी. पहा हवामान विभागाचा अंदाज. टी ट्वेंटी विश्वचषकानंतर ऑलिम्पिकमध्ये तिरंगा फडकणार. राहुल द्रविड यांनी नरेंद्र मोदींसमोर व्यक्त केला विश्वास. लोकसभेच्या निकालाने आलेली सूज विधानसभा निवडणुकीत उतरेल, गुलाबराव पाटील यांचा राहुल गांधींना टोला. बिहारमध्ये पुन्हा निवडणुका लागतील आणि ऑगस्ट महिन्यात मोदी सरकार कोसळणार, लालू प्रसाद यादव यांचा दावा. सिडकोकडून नियम धाब्यावर, एकशे अठ्ठेचाळीस कोटींच्या वॉटर टॅक्सी जेट्टीला पर्यावरणीय मंजुरी घेतलीच नाही.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.